रोटरी क्लब डोंबिवली ईस्ट संस्थेच्या माध्यमातून पूर्वेकडील महापालिकेच्या संत सावळाराम महाराज क्रीडा संकुलात रन टू केअर या मथळ्याखाली भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेसाठी 3 किमी, 5 किमी, 10 किमी अंतर ठेवण्यात आले होते. ज्येष्ठ महिला, पुरुष, तरुण, तरुणीसह या मॅरेथॉन स्पर्धेत सुमारे 18,000 स्पर्धकांनी नोंदणी करून सहभाग घेतला. कल्याण ग्रामीण आमदार राजेश मोरे यांनी या मॅरेथॉन स्पर्धेचा झेंडा फडकवताच धावपटूंनी रन टू केअरला सुरुवात केली.
रोटरी क्लब ऑफ डोंबिवली पूर्व आणि त्या रोटरी क्लबचे अध्यक्ष माधव सिंग आणि त्याचे संपूर्ण सहकारी यांच्या माध्यमातून डोंबिवलीतल्या सर्व घटक जे जे आपले नागरिक आहेत त्यांच्यासाठी एक मॅरेथॉनचं स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल, आज भव्य दिव्य अशी रोटरी क्लबच्या माध्यमातून मॅरेथॉन स्पर्धा झालेली आहे. अतिशय नीटनेटकं नियोजन, कुणालाही दुखापत होणार नाही याच्यासाठी असलेले ॲम्ब्युलन्स, डॉक्टर त्यांचे सर्व उपलब्ध. आणि मी मनापासून माधवसिंग आणि त्याच्या सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानेन की आपल्या या डोंबिवलीकरांसाठी एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलं. तर अशा या स्पर्धा होणं अतिशय गरजेचं आहे, कारण मॅरेथॉन असेल, व्यायामशालेच्या माध्यमातून स्पर्धा असतील, या क्रीडा स्पर्धा होणं गरजेचं आहे, कारण त्याच्यासाठी आरोग्य निरोगी राहतो, चांगलं राहतो आणि त्याचं ऐश्वर निर्माण होतो. याच्यामुळे मी रोटरी क्लबच्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देतो. अजूनही याच्यानंतर आम्ही चांगल्या चांगल्या प्रकारे स्पर्धा घेणार आहोत. काही लोकांच्या ज्या जीवनाशी निगडीत असतील त्याच्यासाठी आम्ही कार्यक्रम राबवणार आहोत. आणि मी परत रोटरी क्लबच्या सर्व सदस्यांना आणि खास करून त्यांचे अध्यक्ष माधव सिंग यांना शुभेच्छा देतो.